अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत आपलं अल्सफा कोकणी न्यूज चॅनल आणि मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, आजची खबर मोप अहम आणि जरुरी आहे आणि ह्यातल्यान आपल्याला लम्हे फिकरिया पण आहे. आजची खबर अशी की आपल्या रत्नागिरी डिस्ट्रिक्टला वक्फ बोर्डच्या ऑफिसचा इफ्तिताह झाला, पण त्याच्या एक दिवस अगोदर काही हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी ह्या वक्फ बोर्डच्या इफ्तितासाठी आपली मुखालिफतसाठी मुजाहिरो केले. सियासतच्यो काही मजबुरी होऊ शकतात, पण आपल्या कोकणात ही तफरीकवाला जहर दिसबदिस कैसा फैलत जाते, ह्यो आजच्या हालाते हाजरासाठी एक लम्हे फिकरिया आहे. तेव्हा ह्या बाबतीत पण आपण जागरूक राहायला पाहिजे. आणि अफसोस दर अफसोस की आपलं उद्योगमंत्री सामंत साहेब ह्य त्या भाजपच्या गव्हर्नमेंटला शामिल आहात, शिंदे ग्रुपशी, आणि त्याचं मंत्री आहात. आणि त्यातला जे एक मंत्री आहात आपलं अल्पसंख्याक आयोगचं, तर सत्तार. हो, तर तस सत्तार ज्यांनी की हिंदुत्ववादीसाठी आपला मूल पक्ष शिवसेना ठाकरे ग्रुपशी बगावत केले होते. खैर, आजची जरूरत आहे की आपल्याला पण सियासी समज असली पाहिजे. पेश आहे आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वक्फ बोर्डचे इफ्तिताचे चंद अहम झलकिया आणि आपल्या ह्या न्यूज चॅनलच्या जरिये त्याचा लोकेशन, ताकी जास्तीत जास्त लोक आपल्या ह्या वक्फ बोर्डच्या ऑफिसशी मुस्तफीद झाली पाहिजे. ह्याच्या कबल खचाई वक्फच्या कामासाठी आपल्याला औरंगाबादला जावा लागायचा, पण आता आपल्याला औरंगाबादला जायची गरज नाही. आजच्यासाठी इतकाच. परत भेटू नवीन बात खबरच्या संगात. अल्लाह हाफिज. जैसा की आपण बघू शकता की माझ्या बॅकग्राऊंडला ह्यो खच्चो बोर्ड आहे. ह्यो बोर्ड आहे डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिसर. आज आपल्या सगळ्या अल्सफा कोकणी न्यूजच्या नाजरीनला ही खबर देत्या वखत आम्हाला निहायत ही खुशी होते की वक्फ बोर्ड ह्याचा मेन ऑफिस आपल्या रत्नागिरीतला चालू झालेला आहे. हालाकी ही गुजिश्ता आपल्या वक्फ बोर्ड ऑफिसच्या ॲक्टिव्हिटीज लास्ट 2 वर्षाकडनं चालू आहात, पण काही प्रॉपर आपले एक ऑफिस नव्हता. पण आपलं रत्नागिरीचं सावंतसाहेब ह्यांच्या दस्ते करमशी आपल्या वक्फ बोर्डसाठी आता रत्नागिरीतला एक आलिशान ऑफिस आपल्याला दस्तयाब झाला आहे आणि आता आपल्याला औरंगाबादला जायची गरज नाही. आपले वक्फशी रिलेटेड जितके पण रजिस्ट्रेशन्स वगैरे आहे ते आपल्या ह्या रत्नागिरी ऑफिसशी होईल. आज ह्या ऑफिसचा सावंतसाहेबाच्या हस्ते उद्घाटन होते, त्याची ह्यो अहम झलकिया.
नाजरीन, ही आपला चा जे ऑफिस आपल्या रत्नागिरीतला चालू आहे, त्याचा लोकेशन ऐसा की आपण बघू शकता, अगदी माझ्या पाठीमागा डी मार्ट आहे. डी मार्टच्या अगदी अपोजिट साईडला, बिलकुल अपोजिट साईडला ही जी इमारत आहे, बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन. आता अगदी ग्राउंड फ्लोअरला ही आपला अवकाफचा ऑफिस चालू झालेला आहे. अस्सलाम नाजरीन, आज आपल्यासोबत आहात आपल्या रत्नागिरी वक्फ बोर्डचं ऑफिसर, जे की रायगडचं पण जुमेदार आहात, OS इस्लाम साहेब, जे की आपल्या ह्या वक्फ बोर्डच्या बाऱ्यात आणि ह्याच्या ऑफिसच्या सिस्टमच्या बाऱ्यात आपल्याला मालूमात देतील. वैसे साहब, अल सफ़ा कोकनी न्यूज़ चैनल में आपका दिली खैर मकदम है और चूँकि आज यहाँ से फिर से मतलब एक नई इब्तिदा हो रही है अपने वक्फ बोर्ड ऑफिस की, तो इस सिलसिले में हमारे अल सफ़ा के नाजरीन को आपका क्या पैगाम है?
अस्सलाम, मेरा नाम ओवैस मोहम्मद इस्लाम शेख है. मैं डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिस रायगढ़ और रत्नागिरी का एडिशनल चार्ज है मेरे पास. आज रत्नागिरी में डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिस की ओपनिंग है, तो आप लोग को वक्फ से रिलेटेड जो भी क्वेरीज या आपका जो भी काम होगा, वो इस ऑफिस से कैरी आउट किया जाएगा. ठीक है, तो रत्नागिरी ऑफिस में आप आ सकते हैं और जो भी आपकी समस्या हो, शेअर कर सकते हैं. Thank you.
और ओएस सर, रायगढ़ के लिए भी आप इंचार्ज है, तो रायगढ़ का मतलब ऑफिस
रायगढ़ के ऑफिस की ओपनिंग अभी कुछ दिनों में इंशाल्लाह हो जाएगी.
होगी, अच्छा अच्छा
काम चल रहा है वहाँ पर. तो जैसा होगा वो इत्तला कर देंगे आप.
उम्मीद करते हैं कि वहाँ की भी ऑफिस जल्दी से जल्द शुरू हो जाए. अल सफ़ा के साथ बात करने के लिए आपका बहुत बहुत शुक्रिया.